नमस्कार श्रोते हो, मी शर्मिला नगरकर संस्कृती आणि विचार या माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. सनातन धर्माशी जेव्हा आपण निगडीत गोष्टी बोलतो किंवा चर्चा करतो तेव्हा तंत्र, मंत्र आणि यंत्र या तीन शब्दांचा खूप फ्रिक्वेंटली कायम वापर केला जातो. काय आहेत हो हे तीन शब्द? ही फक्त शब्दच आहेत का ब्रह्मांडातील गूढ गोष्टींपर्यंत पोहोचण्याचे साधनं आहेत? आज या विषयावरच माहिती जाणून घेण्यासाठी आपण बोलवलं आहे परत एकदा झरेकर सरांना. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
आज पहिला प्रश्न मी असा विचारणार आहे की मंत्र, यंत्र आणि तंत्र या तीन शब्दांचे अर्थ काय आणि या तिघांमध्ये फरक काय आहे?
मंत्र, यंत्र आणि तंत्र हे तिन्ही गोष्टी आपण बऱ्याचदा मिसळ करून वापरतो, म्हणजे तिन्ही एकत्र वापरतो की हा ते मंत्र, यंत्र, तंत्र वगैरे वगैरे. पण मुळात ते तसं नाही की मंत्र हा एक वेगळा पार्ट आहे, वेगळा भाग आहे, यंत्र हा वेगळा भाग आहे, म्हणजे त्याच्या मागच्या काही गृहीत, त्याच्या मागे काही बैठक आहे. तसं तंत्र हा एक वेगळा भाग आहे, त्याच्या मागच्या काही गृहीत आणि त्याच्या मागची जे काही संकल्पना आहेत ते वेगळे आहेत. मंत्र म्हणजे काय, तर आपल्या शास्त्रात एक श्लोक आहे की अमंत्रम अक्षरम नास्ती. त्याचं पहिलं वाक्य असं आहे की अमंत्रम अक्षरम नास्ती. तर अमंत्रम अक्षरम नास्ती याचा अर्थ असा आहे की अमंत्र असलेलं अक्षर नाही. मग सरळ भाषेत त्याचा अर्थ काय होतो की प्रत्येक अक्षर हे मंत्रच आहे. मग आपल्याला वाटतं हो कळलं, पण जेव्हा प्रत्येक अक्षर हे मंत्रच आहे याचा अर्थ असा आहे की तुम्ही कम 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 म्हटला तरी तो मंत्र आहे, तुम्ही टम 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 म्हटलं तरी तो मंत्र आहे, तुम्ही डम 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 म्हटलं तरी मंत्र आहे, आणि तुम्ही जे जे काही म्हणताय तो प्रत्येक शब्द हा मंत्रच आहे. म्हणजे असं नाही की मंत्र म्हणजे अमुक काहीतरी ऐम ह्रीम क्लीम म्हटल्यावरच तो मंत्र होतो. शास्त्र असं सांगतंय की हा श्लोक असा सांगतोय की तुम्ही अगदी कम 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 म्हणत राहिला तरी तो मंत्र आहे.
अच्छा,
कारण मंत्र म्हणजे बेसिकली काय आहे की मंत्र म्हणजे बेसिकली व्हायब्रेशन्स आहेत, स्पंदन आहेत.
बरोबर.
आपण आपल्या स्वरयंत्रातून जी काही अक्षर निर्माण करतो ही अक्षर म्हणजे स्पंदन आहेत, नथिंग एल्स. म्हणजे अक्षर आपल्याला दिसत नाहीत, त्यांना रूप नाही, रस नाही, गंध नाही किंवा त्यांना चव नाही. अक्षर ही फक्त स्पंदन आहे. आणि जेव्हा ही अक्षर आपण स्पंदन निर्माण करतो आपल्या स्वरयंत्राद्वारे, तेव्हा स्वरयंत्राद्वारे निर्माण केलेली ही स्पंदने या युनिव्हर्समध्ये, या ब्रह्मांडामध्ये जातात. आणि क्वांटम फिजिक्समध्ये एक सिद्धांत आहे Law of attraction, त्याला लाईक अट्रॅक्ट लाईक म्हणतो. तर ही स्पंदनं आपल्या गुणधर्मानुसार, आपल्या स्वभावधर्मानुसार, आपल्या तत्वानुसार युनिव्हर्समधली स्पंदने आपल्याकडे आकर्षित करतात आणि त्या गोष्टीमध्ये आपण मी क निर्माण केला तर क ची स्पंदने या युनिव्हर्समध्ये जातील आणि क च्या स्पंदनाशी अनुरूप जे काही आहे ते आपल्याकडे परत घेऊन येईल. म्हणजे मंत्रशास्त्र हे स्पंदनांचं शास्त्र आहे.
अच्छा.
म्हणून मी माझ्या तऱ्हेने मंत्रांची अतिशय सोपी आणि साधी व्याख्या केली आहे. म्हणजे मूळ जरा थोडीशी किचकट व्याख्या आहे की विशेष मंत्र म्हणजे काय, तर विशिष्ट कार्यसिद्धी होण्यासाठी म्हणण्याचे विशिष्ट अक्षर. म्हणजे कम कम म्हटल्यानंतर तुमच्या आयुष्यात काय होणार आहे किंवा काय येणार आहे, तुम्ही टम टम म्हटल्यानंतर तुम्हाला काय प्राप्त होणार आहे, तुम्ही ऐन म्हटल्यावर काय मिळणार आहे, तुम्ही क्रीम म्हटल्यावर काय मिळणार आहे, हे जाणून घ्यायचं शास्त्र म्हणजे मंत्रशास्त्र.
बरोबर.
आणि जेव्हा आपण मंत्र निर्माण करतो म्हणजे मला जे काही हवंय ते हव प्राप्त करण्यासाठी मी कुठली स्पंदनं निर्माण केली पाहिजेत, कुठल्या अक्षरांची स्पंदनं निर्माण केली आहेत, हे जाणून घेण्याचं शास्त्र म्हणजे मंत्रशास्त्र. मग मी बऱ्याच वेळेला साधी व्याख्या करतो की आपण जे बोलतोय ते मंत्र, कारण आपण प्रत्येक वेळेला काही ना काही शब्द विचार करत असतो, सतत आपण काहीतरी बोलत असतो, म्हणजे प्रत्यक्षात बोलत असतो किंवा मनातल्या मनात विचार करत असतो, ते सुद्धा शब्दच आहेत, हे सगळे मंत्रच आहेत. त्या मंत्राची अगदी साधी सोपी भाषा म्हणजे काय, जे बोलतो ते मंत्र, आपण जे बोलतो ते मंत्र,
बरोबर.
प्रत्येक शब्द हे मंत्र. कारण आपण बोललेला प्रत्येक शब्द आपल्याकडे काही ना काही आकर्षित करतच असतो, हे लक्षात ठेवा. आता मग यंत्र म्हणजे काय, ते याचाच पुढचा भाग आहे यंत्र. मग त्याची व्याख्या मी अशी केलेली आहे की प्रत्येक आकृती, म्हणजे आता मी सांगतोय म्हणजे आपण यंत्र वगैरे म्हणजे श्रीयंत्र, मृत्युंजय यंत्र, राम यंत्र वगैरे वगैरे अनेक मंत्र आपल्या घरात म्हणजे ज्या भौमितिक आकृती आहेत त्या म्हणजे विशिष्ट भौमितिक आकृत्या म्हणजे मग मंत्र, किंवा त्या अक्षरामध्ये अनेक नंबर्स क्रमांक घालतात, ते क्रमांक म्हणजे मंत्र, किंवा त्याच्यामध्ये काही आधी मंत्र किंवा लिहिलेले पण असतात त्या यंत्रात.
हं.
म्हणजे यंत्रामध्ये काही यंत्र प्लेन फक्त आकृतीचे असतात, काहीमध्ये ते आकडे लिहिलेले असतात, काहीमध्ये ते मंत्र लिहिलेले असतात. हे सगळे यंत्राचे विविध प्रकार आहेत. पण लक्षात घ्या की प्रत्येक आकृती ही काय, जसं प्रत्येक अक्षर ही स्पंदन निर्माण करतं तसं प्रत्येक अक्षर काही ना काही स्पंदन निर्माण करत असते. म्हणजे कुठली म्हणजे एखादं आपण बघत असतो की त्यावेळी पूर्वीच्या काळी म्हणजे आपण मंत्र नंतर निर्माण झाले, पण पूर्वीच्या काळी जेव्हा आपल्याला बोलता येत नव्हतं त्यावेळी आपण खुणांच्या माध्यमातून आपण बोलत होतो. मग तुम्ही बघा खतरा, खतराची खूण काय असते की कवटी, त्याला असे क्रॉस, म्हणून ते मुळात यंत्रच आहे. ते आकृती तुम्हाला संदेश देते की इथे धोका आहे.
हो, हो. बरोबर आहे. खरंय.
मग कधी रस्त्यावर बोर्ड असतो की असा गोल बांध दाखवलेला, म्हणजे काय पुढे असं वळण आहे. ते प्रत्येक आकृती हे यंत्रच आहे. काय म्हटलं मी, तुम्हाला दिसणारी प्रत्येक आकृती यंत्रच आहे. मग तुमच्या देवांच्या मूर्ती सुद्धा यंत्रच आहेत. म्हणजे तो गणपतीची अशी जी पोझिशन आहे देता घेता एक विशिष्ट पोझिशन आहे, बॅलन्सिंगची पोझिशन आहे. गणपती मुलाधार चक्राची म्हणजे इकडून घेतलं आणि इथून दिलं, म्हणजे तुम्ही जे घेताय ते द्यायचंय, जे घेताय ते द्यायचंय. या प्रकारे गणपतीची म्हणजे प्रत्येक देवता त्यांच्या विशिष्ट आकृत्या ठरवलेल्या आहेत. आता आजकालच्या काही मूर्तिकारांनी किंवा चित्रकारांनी त्या बदलल्या आहेत त्यांच्या कल्पनांप्रमाणे, पण मूळ जे त्यांच्या आकृत्या आहेत, त्या ज्या त्यांची रूपं आहेत त्याच्यामागे काही विशिष्ट थॉट आहे, एक विशिष्ट बैठक आहे.
अच्छा.
त्याच्यामागे म्हणजे म्हणून मी आणि प्रत्येक आकृती सुद्धा तुमच्याकडे काही ना काही घेऊन येत असते. तुमच्या घरातलं वातावरण किंवा तुमच्या घरामध्ये एखादा अं, भूकंपाचं किंवा असं चित्र लावलं तर ते चित्र तुमच्याकडे त्या प्रकारची स्पंदनं प्रक्षेपित करत असते, भीती वाटते आपल्याला. ते जर एखादं छानपैकी हिरवळीचं किंवा सूर्योदयाचं चित्र लावलं तर घराला प्रसन्न वाटतं. म्हणजे ते सूर्योदयाचं चित्र सुद्धा एक यंत्रच आहे.
खरंय.
तर पूर्वजांनी तो अभ्यास केला की कुठल्या आकृतीतून कुठली स्पंदनं निर्माण होतात. जसं मी आता सांगितलं की कुठल्या अक्षरातून कुठली स्पंदनं निर्माण होतात आणि काय घेऊन येतात. तसं यंत्रशास्त्र हा वेगळा विषय की कुठल्या आकृतीतून काय स्पंदने निर्माण होतात त्यांनी तुमच्याकडे काय घेऊन येणार आहे. म्हणजे कमळ आहे हे पवित्रतेचं प्रतीक आहे कमळ, किंवा दीप आहे हे ज्ञानाचं तेजाचं हे प्रतीक आहे, हे सुद्धा मूर्तीच आहे, म्हणजे यंत्रच आहे.
हो.
ते यंत्रशास्त्राची साधी व्याख्या मी केली की जे दिसतं ते यंत्र, जे बोलतो ते मंत्र, जे दिसतं ते यंत्र.
अच्छा. ते मंत्र.
आणि तंत्र, तंत्र म्हणजे आपण जी जी कृती करतो ते तंत्र. म्हणजे मग सगळ्यात कृती तंत्र आहे. म्हणजे आपण जे होम फट स्वाहा म्हणून यज्ञात आहुती देतो तेच फक्त तंत्र नाही, मग आपण चहा करतो ते सुद्धा तंत्र आहे.
अच्छा.
मग चहा करताना गॅस पेटवला, मग ते चुलीवर भांडं ठेवलं, मग त्यात पाणी टाकलं, मग त्यात पावडर टाकली, मग ते उकळवलं, मग साखर. हे म्हणजे चहा करायचं असेल तर तुम्हाला ह्याही ही एस ओ पी त्याला म्हणतो आपण, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. म्हणजे प्रत्येक गोष्टी करण्याची एक एस ओ पी असते. मग त्या पद्धतीने तुम्ही केला, मग त्या पद्धतीचा चहा करायचा असेल तर त्याच पद्धतीने करायला लागेल की इतक्या वेळा पाणी तापवलं, इतके चमचे साखर घातली, इतकंच दूध टाकलं वगैरे.
बरोबर.
त्यातला एक घटक जरी बदलला तरी चहाची चव बदलली. तर हे तंत्र म्हणजे मग पूर्वीच्या ऋषीमुनींनी काही तंत्र लक्षात केली की काही कृती लक्षात घेतल्या की ह्या या कृती केल्यानंतर असे असे रिझल्ट येतात, या या प्रकारच्या कृती केल्यावर असे असे रिझल्ट येतात.
अच्छा.
मग त्याप्रमाणे त्यांनी त्या कृती डेव्हलप केल्या, मग त्यांना नाव दिलं त्यांनी तंत्र. तंत्र हे करण्याची गोष्ट आहे, टेक्निक. तर मंत्र जे दिसतं ते मंत्र, मंत्र म्हणजे जे बोलतो ते मंत्र, जे दिसतं ते यंत्र आणि जे करतो ते तंत्र.
बरोबर.
अशी सिंपल आणि आजच्या काळामध्ये प्रॅक्टिकल व्याख्या आहे. लोकांना जर आजची तन्ना त्या तनात्रय ते किंवा मन्नात्रय ते ते मंत्र ते म्हणजे कन्फ्युज होतील. तर लोकांना आज जर लोकांकडे मंत्र यंत्र तंत्र पोहोचवायचं असेल तर त्यांना कळणार आहे त्यांच्या सोप्या भाषेत, आजच्या आधुनिक भाषेत, आधुनिक पिढीला जे कळेल त्या भाषेत तिच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे, तर ते याच्याकडे वळतील.
बरोबर. मंत्रांचे काही प्रकार आहेत का आणि त्यांची वैशिष्ट्य काय आहेत?
हो, आपण मंत्र म्हटलं ना की सर्रास आपण मंत्र म्हटल्यावर आपल्याकडे मंत्र काहीतरी बोलण्याचे विधी वगैरे, पण मंत्रामध्ये जे प्रकार आहेत की जसे बीज मंत्र आले, जे जे मी आत्ता सांगितलं की जे ते बीज मंत्र आहेत, अक्षरांचे मंत्र की क क क वगैरे.
बरोबर.
दुसरे मंत्र येतात त्याला आपण पुराणोक्त मंत्र म्हणतो, त्याच्यामध्ये स्तुती स्तोत्र वगैरे वगैरे असतं.
तिसरे मंत्र येतात ते वेदोक्त मंत्र आहेत. चौथे जे मंत्र येतात हे तांत्रिक मंत्र आहेत, म्हणजे तांत्रिक कृती करण्याचे मंत्र आहेत, म्हणजे होम फट स्वाहा वगैरे वगैरे हे ते, ते प्रकारचे जे मंत्र आहेत ते तांत्रिक कृतीसाठी म्हणण्यासाठी असतात.
हं, हं.
किंवा कधी कधी मंत्रांचे गाईडलाईन्स असतात की प्राणायाम कृत्वा किंवा आचम्य, तर आपण बरं तर त्या स्क्रिप्टमध्ये आचम्य हे सुद्धा म्हणतो, मग ते म्हणायची गरज नाहीये, ते आचम्य तुम्ही आचमन करा असं सांगितलेलं असतं.
हां. बरोबर.
तर तंत्रयुक्त जे कृती करायचे जे मंत्र आहेत ते पण आहेत. हे सगळे या प्रकारचे बीज मंत्र आहेत. मग बीज मंत्र म्हणजे अगदी आपण ज्याला म्हणतो की प्रत्येक अक्षर बीज आहे, ते बीज मंत्र म्हणजे प्रत्येक अक्षराच्या व्हेरियस कॉम्बिनेशन असतात की जसं ह आला, र आला, ई आला आणि अनुस्वार अम, या चार अक्षरांचं कॉम्बिनेशन म्हणजे ह्रीम होतं. जसं क र इम क्रीम आलं किंवा स र इम श्रीम आलं, ह्या प्रकारचे मंत्र आहेत. बीज मंत्र आहेत हे स्पंदनाशी संबंधित असल्यामुळे यांच्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची शुद्ध अशुद्धता, पवित्र पवित्रता, काय म्हणतो खानपानाचे कुठलेही नियम नाही.
हं, हं. बर.
हे तुम्ही कुठल्याही अवस्थेत कसे म्हणू शकते, म्हणण्यासाठीच आहे चोवीस तास.
अच्छा.
आणि लक्षात घ्या, तुम्ही जर मंत्र नाही म्हटलं तर इतर काहीतरी म्हणणारच आहात आणि काहीतरी निका नकारात्मक फ्रिक्वेन्सी क्रिएट करू करण्याची शक्यता आहे.
हो ना, खरंय.
मग त्याच्याऐवजी मंत्र म्हणा, जे आपल्याला हवं जे हवंय ते मंत्र म्हणा.
बरोबर आहे. खरंय. खरंय.
दुसरे येतात जे वेदोक्त मंत्र. हे वेदोक्त मंत्र त्याचा अर्थ लक्षात घेऊन त्या त्या प्रकारचा उच्चार करून ते म्हणावे लागतात. त्याच्यामध्ये गेयता किंवा त्यातला अर्थ, आणि मुळामध्ये वेदोक्त मंत्र ह्या स्क्रिप्ट आहेत, ते पाठ करून म्हणण्याचे नाहीच आहेत असं माझं स्वतःचं वैयक्तिक. ते काहीतरी तुम्हाला अभ्यास दिलेला आहे, तो गृहपाठ आहे, तो तुम्ही त्याच्यावर मनन चिंतन करायचं आहे.
ओके. हां.
मग पूर्वीच्या काळची, पूर्वी आपल्याला लिखाण किंवा स्क्रिप्ट वगैरे नव्हत्या, संहिता नव्हत्या, मग लोक काय करायचे की ते पाठ करून लक्षात ठेवायचं.
बरोबर.
आणि जेव्हा पाठ करून लक्षात ठेवायचं असेल तेव्हा तुम्हाला गद्य लक्षात नाही राहत, वाक्य लक्षात नाही राहत. तो तुम्ही जे पद्यात्मक केलं की नाही मग तुम्हाला छानपैकी त्या कविता गीते पाठ होतात.
अगदी खरं. पद्यात्मात केलं तर नक्की. हो ना, खरंय.
म्हणून मग त्यांनी काय केलं, त्याची रचना गेय केली, पद्यात्मक केली. ते कशासाठी की पाठ करून लक्षात ठेवण्यासाठी. मग आता आपण काय करतो, ते जसं जसं कॉपी करतो म्हणत राहतो, ते तसं नाहीये. म्हणून त्याला श्रुती स्मृती पुराणोक्त म्हटलं की ऐकलेलं आहे आणि स्मृतीत ठेवलेलं आहे, म्हणून ते श्रुती स्मृती.
बरोबर.
तर ही मंत्र तुम्हाला गेय का केली आहेत की तुम्हाला सहज लक्षात ठेवण्यासाठी आहे. पण ते तसंच तसं म्हणण्यासाठी नाहीये. त्याच्यावर तुम्ही विचार करावा, मनन करावं, चिंतन करावं, अभ्यास करावा, त्याच्या ध्यानधारणा करावं, त्या ह्याच्या गाईडलाईन्स आहेत, त्या सूत्र आहेत, ती थोडक्यात दिलेली सूत्र आहेत ती.
बरोबर. बरोबर.
आपण ते तसंच तसं म्हणतो, मला वाटतं की मंत्र म्हणून झालं. त्या वेदोक्त जे सूत्र आहेत किंवा वेदोक्त मंत्र त्यांचे हे नियम आहे. महत्वाच्या गोष्ट जो तुम्ही आम्ही सगळेच करतो तो म्हणजे स्तोत्र मंत्र.
म्हणजे स्तोत्रमंत्र अनेक आहेत की रामरक्षा असेल, भीमरूपी महारुद्र असेल, म्हणजे अगदी मराठी किंवा इतर हनुमान चालीस असेल हिंदी भाषेतली, तसे स्तोत्रमंत्र भरपूर आहेत आणि ते आपण सर्रास म्हणत असतो, देवांची स्तुती करत असतो, पण आपल्याला त्यांचा काहीही उपयोग होत नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्याला त्याचं तंत्र माहित नाही. स्तोत्र मंत्रामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचा भाव असणं गरजेचं आहे. तिथे तुमची भावना, तिथे तुमचा भक्तिभाव असणं गरजेचं आहे. ते तुम्ही भक्तिभावाने म्हटलं तरच त्याचा उपयोग आहे, अन्यथा त्याचा उपयोग शून्य आहे. म्हणजे तुम्ही रामरक्षा म्हणताय किंवा गणपती अथर्व शीर्ष म्हणताय तर तुम्ही भक्तीने ओतप्रोत ओथंबून त्या भक्तिभाव पूर्ण स्वरात ते मंत्र म्हणायला पाहिजे, ती व्हायब्रेशन्स क्रिएट व्हायला पाहिजे. एक लक्षात ठेवा, आता मी तुम्हाला स्पंदनं सांगतो. स्पंदन ही दोन प्रकारची झाली, एक म्हणजे अक्षरातून निर्माण होणारी स्पंदनं आणि दुसरी स्पंदनं सगळ्यात महत्वाची, या विश्वात सगळ्यात महत्वाची स्पंदनं, एक नंबरची स्पंदनं ज्याला म्हणतो ती भावनांची स्पंदन आहेत.
हम्म.
भावनांच्या स्पंदनाच्या पुढे बाकी सगळी स्पंदनं क्षुल्लक आहेत. तुम्ही म्हणून संतांनी सांगितलं की भाव तेथे देव.
खरंय.
म्हणजे भाव नसेल तर, म्हणजे भाव असेल तर सगळं तुम्हाला मिळालं, भाव नसेल तर काहीच नाही. भावना आणि भावनांची स्पंद. आणि तुम्ही बघा, जेव्हा तुम्हाला राग येतो तर प्रचंड रागाने आपण थरथर कापतो, खूप म्हणजे काय वाटेल ते करतो आपण. म्हणजे एखाद्या रागीट माणसाला आवरणं मुश्किल जातं. तीच गोष्ट भीतीची, कुठल्याही भावनेची, ज्यावेळेला माणूस भावनेने पेटतो किंवा भावना तीव्र भावना करतो त्यावेळेला जगातली मोठ्यातली मोठी शक्ती सुद्धा त्याला थांबवत नाही, थांबवता येत नाही, म्हणजे तो त्याला थांबवू शकत नाही.
खरंय.
तर ह्या भावनेचं महत्व आहे. तर भावनांची स्पंदनं ज्या वेळेला तुम्ही म्हणता, जसं आपण रामरक्षा स्तोत्रामध्ये बघितलं की शिरो मे राघव पाहतो, तुम्ही तो भाव निर्माण झाला पाहिजे की आपदाम अपहर्तारम दातारम सर्व संपदाम लोकाभिरामम श्रीरामम.
हम्म.
अरे रामा, हे लोकाभिरामा, मी तुला पुन्हा पुन्हा नमस्कार करतोय, माझ्या आपदांचा ना, म्हणजे हे जे कम्युनिकेशन आहे, शब्द वापरला कम्युनिकेशन, अर्थता पाहिजे.
त्याच्यात ती आर्तता पाहिजे.
आणि पुराणोक्त मंत्र हे कम्युनिकेशन आहे.
बरोबर.
हे समोर ती देवता बसली आहे आणि तुम्ही तिच्याशी संवाद साधताय. तुम्ही फक्त इकडे तिकडे बघितलं लोकाभिराम रंगतीरम राजीव नेत्र बरोबर कारुणरूपम, याने काही होत नाही. म्हणजे समोर राम नाहीच आहे आणि तुमच्या मनात ती भावनाच नाहीये. मग त्या पुराणोक्त मंत्र किंवा जे स्तोत्र मंत्र आहे त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून माझ्या अनेक व्याख्याने सांगतो की पुराणोक्त मंत्र, स्तुती मंत्र, मग लोक भीमरूपी महारुद्रासारखे मंत्र सुद्धा गायल्यासारखे म्हणतात. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती, हा असं म्हणण्याचा मंत्र नाहीये. तो मारुती मारेल धरून तुम्हाला.
<laughs>
तो भीमरूपी महारुद्र म्हणजे तुम्ही भीमरूपी इतक्या महारुद्र महाशक्तीला आव्हान करताय, त्याला कसं आव्हान करायला पाहिजे? त्याच्या त्या लेवलची स्पंदनं तुम्ही निर्माण करायला पाहिजे. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती वणारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. ज्यावेळेला ह्या लेवलची तुम्ही फ्रिक्वेन्सी क्रिएट करता, स्पंदन निर्माण करता, तेव्हा ते मारुती खाली उतरायला भाग पडतं त्याला. तो हो, म्हणजे तुम्ही त्यात तुम्ही त्याचा म्हणजे काहीतरी खेळखंडोबा करता.
खूप सुरेख विचार सांगितला सर हा आपण आज. <laughs>
मग काय होतं की ज्या वेळेला तुम्ही पुराणोक्त मंत्र ही अशी भावनाहीन होऊन म्हणता, मेकॅनिकली म्हणता, यांत्रिकतेने म्हणता, त्यावेळेला काय होतं, त्यात भावना नसल्यामुळे ते सगळे मंत्र बीज मंत्रासारखं काम करतात. म्हणजे मग त्याच्या अक्षरांची स्पंदने काम करायला लागतात आणि कदाचित मग आपल्याला जे हवंय त्याच्या विपरीत अक्षराची स्पंदने असू शकतात.
अच्छा.
आणि मग तुम्हाला ते ती अक्षराची स्पंदन तुम्हाला म्हणजे अनेकांना ओम नमः शिवाय म्हणून नुकसान होऊ शकतं, ओम गं गणपती नमः म्हणून नुकसान होऊ शकतं, अगदी श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणून सुद्धा नुकसान होऊ शकतं.
बरोबर.
कारण काय, तुम्हाला त्यात भाव नाही. तुम्ही जर श्री स्वामी समर्थ आर्ततेने जप केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे मिळणार आहेत. मग मी अनेक वेळा तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी एक उदाहरण देतो माझ्या कार्यशाळेमध्ये वगैरे. काय उदाहरण देतो की आपण परमेश्वराशी बोलताना त्याच्या अं, त्याच्या भाषेत बोलायला पाहिजे, त्याच्या अर्थतेत जाऊन बोलायला पाहिजे. मग परमेश्वराला भावनाची किंवा कंपनीची भाषा कळते, मग तिथे कंपनीच्या भाषेत जर नाही बोलला तर त्याच्यापर्यंत पोहोचत नाही, मग त्याचे विपरीत अर्थ निघतात. आता उदाहरण म्हणून सांगतो की समजा की परमेश्वराला मराठी भाषा समजते असं समजू, फक्त मराठी समजते, बाकी कुठलीच भाषा समजत नाही. मग मराठी भाषेमध्ये एज्युकेशनला काय शब्द आहे बरं?
शिक्षण.
शिक्षण, करेक्ट. आणि एज्युकेशनला हिंदी भाषेत काय शब्द आहे?
शिक्षा.
है ना, शिक्षा, बरोबर. ते शिक्षेचा मराठी भाषेत काय अर्थ होतो?
शिक्षाचा मराठी अर्थ पनिशमेंट.
पनिशमेंट म्हणू, बळी सजा, दंड वगैरे वगैरे.
हो, बरोबर आहे. हो हो.
आता समजा आपल्या परमेश्वराला, मी आता सांगितलं स्पंदनांची भाषा कळते, आता मी तात्पुरतं आपण गृहीत धरू की आपल्या परमेश्वराला फक्त आणि फक्त मराठी भाषा कळते आणि माझ्याकडे एखादा हिंदी भक्त भाषिक आला, परमेश्वराकडे एखादा हिंदी भाषिक भक्त आला आणि त्यांनी कळवळून प्रार्थना केली की हे भगवान मुझे शिक्षा दो, हे भगवान मुझे शिक्षा दो, हे भगवान मुझे शिक्षा दो.
<laughs>
तो काय मागतोय? तो मागतोय शिक्षण. पण परमेश्वराला काय मेसेज गेला त्याच्या भाषेमध्ये की शिक्षा म्हणजे पनिशमेंट, तो त्याला पनिशमेंट देईल. आणि मग तो म्हणला अरे मला तर शिक्षण पाहिजे होतं, हे काय मिळालं? आपल्या अनेक प्रार्थनाचं, मेकॅनिकली म्हटलेल्या प्रार्थनाचं हे होतं.
अच्छा. हा, म्हणूनच ऍक्च्युली बहुतेक सांगितलं जातं की मराठी यांच्यासाठी म्हणूनच रामदास स्वामींनी मारुती स्तोत्र हे केलेलं आहे आणि हिंदी लोकांसाठी हनुमान चालीसा आहे.
हो, हनुमान, हो नाही, तुम्ही मी तेच सांगतो, तुम्ही ते पण मराठीतलं पण जे मारुती स्तोत्र आहे ते तुम्ही मेकॅनिकली म्हटलं ना त्याचा काही उपयोग नाही.
बरोबर.
जसं मी आता म्हणून दाखवलं की भीम भीमा रुद्र वज्र मारुती वनारी अंजनी सुद्धा,
आणि वर्षानुवर्ष याच तालानी म्हटलं जाते, म्हणजे मी पण त्याच तालानी म्हणते.
हो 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 मारुती शक्तीची देवता आहे हो.
<laughs> बरोबर.
मला मारुतीला तुम्ही जेव्हा आवाहन करताय, बोलवताय, तर त्या लेवलची शक्ती तुम्ही निर्माण करायला हवी ना, तर तो तुमच्याकडे येईल. मारुतीला जर तुम्ही बोलवता किंवा चंडीला बोलवता, महाकालीला बोलवता, तर त्या लेवलची शक्ती तुम्हाला निर्माण करायला लागते. किंवा समान शिलेशी व्यसनेशी सख्यम. आता तुम्हाला मी सांगितलं की समान तत्वाची समान गुणधर्माची स्पंदने एक लॉ ऑफ व्हायब्रेशन आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन सांगतो लाईक अट्रॅक्ट लाईक. समान तत्वाची समान गुणधर्माची स्पंदने एकमेकांना आकर्षित करतात किंवा एकमेकांकडे आकर्षित होतात.
आता हा क्वांटम फिजिक्सचा सिद्धांत आहे, पण आपल्याकडे पण हा सिद्धांत आहे. ऋषीमुनी आधीच सांगितलं की समान शिलेशु व्यसनेशु सख्यम. पण आपण त्याचे विचित्र अर्थ काढून टाकले. आपण काय अर्थ काढला की समान व्यसन असणाऱ्या लोकांची मैत्री होते, तसा अर्थ नाही मुळात.
<laughs>
मुळात आहे की समान गुणधर्म जे आहे ते तुमच्याकडे आकर्षित होतात. तर तुम्हाला जर मारुतीसारखी शक्तीचं जर दैवत आकर्षित करत असेल तर तुम्हाला ती शक्तीची स्पंदने निर्माण करावी लागतील. गणपतीला आकर्षित करायचे असेल तर गणपतीचे आकर्षित करणारे स्पंदन निर्माण करावे लागतील. आणि मग म्हणून गणपतीचा बीज मंत्र आहे गम. हा गणकारक बीज मंत्र आहे आणि तो गणांचा पती आहे. म्हणजे गणपतीला आकर्षित करायचं असेल तर तुम्ही गणपती म्हणायला पाहिजे, म्हणजे गम म्हणायला पाहिजे. हे बीज मंत्र पण त्या पद्धतीनं तयार केले आहेत. लक्षात हा, ते बीज मंत्रांचं रहस्य पण तसंच आहे की त्या त्या देवतेची प्रत्येक बीज मंत्र, जेव्हा मी उलट म्हणेन की प्रत्येक देवता हे कुठल्या ना कुठल्या देवते बीज मंत्राचं प्रकट रूप आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. बाराखडीमध्ये जे आहेत क ख ग घ, त्या प्रत्येकावर अनुस्वार देऊन त्याचा मंत्र केला जातो. मग ते अनुस्वार दिल्याने त्याचे व्हायब्रेशन्स वाढतात का?
एक Exactly exactly आता जर सुंदर म्हणू शकतो, माझ्या कार्यशाळेमध्ये या अनुस्वारावर मी जवळजवळ पंधरा वीस मिनिटं बोलतो की नेमकं काय अनुस्वार म्हणजे बिंदू, बिंदू बिंदी आहे.
okay. हा. हा.
अनुस्वार म्हणजे बिंदी आहे, बिंदू. तर बिंदू म्हणजे काय, या विश्वातलं सूक्ष्मतम रूप आहे ते बिंदू. बिंदू हे विश्वातील सूक्ष्मतम रूप आहे. या बिंदूपासून प्रकट हे सगळं विश्व प्रकट झालेलं आहे. म्हणजे बिंदूला टेकून दुसरा बिंदू ठेवला, त्याला टेकून तिसरा बिंदू आला, त्याला टेकून तिसरा बिंदू आला, तर तयार कुठला आकृतीबंध होतं? रेषा. एक बिंदू पुढे बिंदू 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 छोटे तयार होणारा आकृतीबंध रेषा.
बरोबर. बरोबर. हो, हो.
मग दोन रेषा तीन रेषा एकत्र होतो त्रिकोण, चार रेषा, मग इथून तो आकाराला सुरुवात होते. तर बिंदूची महत्तम विस्तार म्हणजे जर आपण वर्तुळ म्हणतो, वर्तुळाचा परीघ, क्षितिज, ब्रह्मांड, गोलाकार ब्रह्मांडाची जी मॅक्झिमम काय म्हणतो व्यास ज्याला म्हणतो, मॅक्झिमम परीघ वर्तुळाचा, ते म्हणजे हे ब्रह्मांड.
हा.
आणि त्याचा केंद्रबिंदू म्हणजे हा बिंदू आहे.
बिंदू. बरोबर.
मग तुम्ही शाळेमध्ये गेला असाल तर तुम्ही तो बुड्ढे के बाल ज्याला आपण म्हातारीचा कापूस वगैरे म्हणतो, ते खाल्लाय का? गुलाबी रंगाचा असतो बघा, या असा गोल गोल मोठाचा मोठा गोळा असतो.
हो, हो, लहानपणी खाल्लेलं आहे. <chuckles>
हा गोळा गोळा म्हणजे तुमचं विश्व आहे प्रकट. पण तो जर दाबला तर अगदी तिळाच्या दाना इतका बारीक होतो.
खरंय.
लहानपणी तोही प्रयोग आपण शाळेत केला असेल की तो आता दाना बारीक केला तर म्हणजे एवढूसा गुलाबी गोळा होतो.
हो, हो, हो.
तो गोळा म्हणजे बिंदू. हा बिंदू म्हणजे अणु आहे, अणु बिंदू अणुचं प्रतीक आहे. बिंदू म्हणजे काय? अणुचं प्रतीक आहे. आण्विक शक्ती आहे त्यात. बिंदू म्हणजे आण्विक एनर्जी असलेला प्रचंड शक्ती स्पंदनाचा समूह आहे. त्यामुळे कुठल्याही बीज मंत्रामध्ये जर आण्विक एनर्जी क्रिएट करायची असेल किंवा प्रचंड शक्ती निर्माण करायची असेल तर त्याच्यावर अनुस्वार दिला जातो. आपण शाळेत शिकलेलो आहोत बघा, अ अवर अनुस्वार अम.
हो, हो, हो.
तो खरं माझ्या दृष्टीने त्याचा अर्थ असा आहे की अ चा अनुस्वर अम, काय म्हटलं मी?
अच्छा.
अ चा अणुस्वर म्हणजे अ मध्ये आण्विक एनर्जी निर्माण करायची असेल, आण्विक शक्ती निर्माण करायची असेल तर काय करायचं?
अनुस्वार.
त्यावर बिंदू द्यायचा अम. क मध्ये आण्विक एनर्जी क्रिएट करायची असेल तर काय करायचं? क वर अनुस्वार कम. ट मध्ये आण्विक एनर्जी, ट च्या स्पंदनामध्ये किंवा ट च्या अक्षरामध्ये आण्विक एनर्जी क्रिएट करायची असेल तर काय म्हणाल? ट वर अनुस्वार टम. किंवा ट ची जितकी शक्ती आहे, ट ट ट म्हटल्यामुळे जी शक्ती निर्माण होणार आहे, जी स्पंदन निर्माण होतात होणार आहेत, त्याच्या काही पटीने, त्याच्या शेकडो पटीने अधिक ताकदीची तीव्रतम स्पंदने कशाने निर्माण होतील? टमने. म्हणून नव्याण्णव टक्के मंत्रावर अनुस्वार दिलेले आहेत.
हा.
ऐ नाही ऐम, ह्री नाही ह्रीम, क्री नाही क्रीम. हे हे आण्विक एनर्जीचं बीज आहे.
अच्छा.
म्हणजे हे प्रत्येक मंत्रामध्ये अणुसामर्थ्य, म्हणजे आता अणुचं आण्विक सामर्थ्य काय आहे सांगायला नको. म्हणजे हिरोशिमा नागासाकीवर जे बॉम्ब पडले त्याच्यावर माहिती आहे की अणुमध्ये किती विध्वंसक सामर्थ्य आहे. अर्थात त्याला क्रिएटिव्ह सामर्थ्यामध्ये पण त्याच्यामध्ये भरपूर आहे. तर मंत्रामध्ये क्रिएटिव्ह सामर्थ्य वापरलेलं आहे.
हो ना.
म्हणून ही सगळी बाराखडी जी आहे ते अनुस्वार देऊन म्हणायची असते.
अच्छा.
त्याच्यामुळे प्रचंड शक्ती संच निर्माण होतो मोठा. असं.
अच्छा. ही बाराखडीचा आता आपण उल्लेख केला तर जसं म्हणजे मला एक विचारायचं होतं की अगदी क ख हे देखील कुठल्या म्हणजे कारणासाठी वापरायचे असं काही शास्त्र आहे का? की कम सारखा एक साधा आपण अगदी त्याला म्हणजे शब्द एक अक्षर म्हणून त्याची ओळख आहे, त्याच्यावर अनुस्वार दिल्यावर जो बीजमंत्र तयार होतो त्याचा कुठल्या तरी गोष्टीशी प्रचंड उपयोग त्याचा होऊ शकतो, असं काही शास्त्र आहे का?
हो हो नक्कीच. हो हो त्याच्यामागे बीज मंत्रामध्ये प्रचंड प्रचंड शास्त्र आहे, खूप शास्त्रीय बैठक आहे. म्हणजे मी तुम्हाला थोडंसं सांगतो की आमच्या कार्यशाळेत सांगतो, माझ्या पुस्तकात दिलेलं आहे ते, की आपण पाच तऱ्हेने शब्द निर्माण करतो. की पहिला शब्द संचय त्याला कंठस्वर म्हणतो. स्वरयंत्र, हे स्वरयंत्र, त्याच्यावर कंठ आहे, तर कंठातून निर्माण जे होणारे शब्द जे आहेत त्यांना कंठस्वर म्हणतो. तर हे कुठले स्वर आहेत? तर क ख ग घ ग.
हो.
त्याचबरोबर अ आहे, आ आहे, आहा आहे, ह पण आहे, पण मेन आहे क क ग घ ग हा कंठस्वर. दुसरा शब्द संचय तो तालव्य शब्द. तालव्य शब्द म्हणजे टाळ्याला जीभ चिटकून किंवा टाळ्याच्या दिशेने जीभ नेऊन जे शब्द निर्माण केले जातात त्यांना तालव्य शब्द म्हणतो. हे कुठले आहेत? च छ ज झ य, बरोबर? हे पाच शब्द. त्याच्या व्यतिरिक्त ई आहे, पुन्हा ते य आहे, शहामृगातला श, हे तालव्य शब्द आहे. पण मेन मुख्य आपण मी ते च छ ज झ य. त्यानंतर तिसरा शब्द संचय येतो मूर्धन्यस्वर, म्हणजे मूर्धन्यस्थानी, म्हणजे इथून गोळी मारली तर जबड्यात जिथे उघडेल ते मूर्धन्यस्थान, तिथे जीभ टेकून किंवा त्या दिशेला जीभ नेऊन जे शब्द निर्माण केले जातात त्यांना मूर्धन्यस्वर म्हणतात. कुठले ते? ट ठ ड ढ ण. याच्या व्यतिरिक्त र हा पण शब्द मूर्धन्यस्वर आहे, आणि शामृगा आपला षटकोनातला श हा सुद्धा मूर्धन्यस्वर आहे.
हा.
त्यानंतर चौथा शब्दसंच येतो, त्याला आपण दंत्य शब्द म्हणतो. म्हणजे दाताला जीभ चिटकवून जे शब्द निर्माण केले जातात ते दंत्य शब्द आहेत. तर ते कुठले आहेत? त, थ, द, ध, न. बघा, हे शब्द म्हणताना तुम्ही जीभ दाताला चिटकवता.
बरोबर.
बरोबर? तर हे शब्द दंत्यस्वर. त्यानंतरचा पुढचा शब्द संचय येतो की ओष्ठ्य स्वर. म्हणजे हे आधीचे शब्द संच म्हणताना तुम्हाला ओठ हलवावेच लागलेले नाही, बरोबर?
बरोबर.
तर हे शब्द बघा बघा क, ख, ग, घ, ग, च, छ, ज, झ, य, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, कुठेही तुमचे ओठ हलत नाही. पण हे शब्द संच म्हणताना तुम्हाला ओठ हलवावे लागतात.
बरोबर.
कुठले शब्द आहेत हे? प, फ, ब, भ, म, त्याचबरोबर वम, लम, आपलं व, उ, ओ, हे जे शब्दसंच आहेत हे काय आहेत?
ख.
ओष्ठ्य स्वर आहेत. तरी पाच तत्व झाली.